शिवसेना उपतालुका प्रमुख घनसावंगी भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर यांना महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा जालन्याचे आमदार अर्जुनभाऊ खोतकर यांनी वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा दिल्या. आमदार अर्जुनभाऊ खोतकर यांनी वाढदिवसाच्या निमित्तानं शिवसेना उपतालुका प्रमुख घनसावंगी भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर यांना शुभेच्छा देताना त्यांच्या कार्याचा गौरव केला. आपल्या शुभेच्छा संदेशात ते म्हणाले की,
नमस्कार, मी अर्जुन खोतकर. शिवसेनेचे आमचे ज्येष्ठ नेते माननीय भाऊसाहेब पाटील जाधव, राजे जाधव यांचा आज वाढदिवस आहे. मी भाऊसाहेब पाटील राजे जाधव यांना सुरुवातीला मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. खरं तर एकोणीसशे सत्याऐंशी पासून अठ्ठ्याऐंशी नव्वद अठ्ठ्याऐंशी पासून भाऊसाहेब जाधव यांनी शिवसेनेचं काम संपूर्ण जिल्ह्यामध्ये वाढवण्यासाठी सातत्याने आम्हाला मदत केलेली आहे आणि आज त्यांच्यावर शिवसेना उपतालुका प्रमुखाची जबाबदारी आम्ही या ठिकाणी दिलेली आहे. खरं तर एक कर्मठ निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून भाऊसाहेब जाधव यांचा सातत्याने आम्हाला अभिमानच आहे. अशा या आनंदाच्या प्रसंगी मी भाऊसाहेब जाधव यांना मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो ही भावना व्यक्त करतो. धन्यवाद.